विश्वासणाऱ्यांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे चढ उतार येत असतात, परंतु त्या चढ उतारामध्ये किंवा त्या संकटामध्ये परमेश्वर प्रत्येकाची तपासणी करत असतो. तुम्ही किती देवाला बळकट आहात, तुम्ही किती प्रभूमध्ये मजबूत आहात. शास्त्र काय सांगतो माहिती का? नीतिमानास बहुत कष्ट होतात. नीतिमान लोकांना तर जास्त कष्टाचा सामना करावा लागतो. मग कधी कधी प्रश्न पडतो, सात्विकता, धार्मिकता, प्रार्थनेचं जीवन आमच्यामध्ये असताना एवढा त्रास, एवढे प्रश्न, एवढ्या अडचणी प्रभू आमच्या जीवनामध्ये का आणतो? याचं कारण आहे, जेवढे जास्त प्रश्न आमच्या जीवनामध्ये येतात ना, तितकं देव जास्त त्याचा सहवास आम्हाला देतो. भट्टीमध्ये शद्रक, मेशक, अबेदनगोला टाकल्यावर असं लिहिलं की त्या भट्टीमध्ये देवाचा पुत्र त्यांना दिसला. म्हणजे ज्यास तुम्ही संकटात असताना त्यास देव तुम्हाला जास्त सहवास देतो. देवाचा सहवास असेल तर शास्त्रात असं लिहिलं, तू अग्नीतनं चालशील त्यास ते तुला पोळणार नाही, भट्टीतनं चालशील त्यास ते तुला पोळणार नाही, आणि जलातनं चालशील ते तुला. मग उलटी एन्जॉयमेंट आहे. दिसती भट्टी, दिसतो अग्नी, दिसतं पाणी. पेत्र पाण्यावर चालताना बुडत नाही. शद्रक, मेशक, अबेदनगो भट्टीमध्ये पडताना जळत नाही. ती बघणाऱ्या मोठी गंमत वाटते. आणि आतमध्ये असं लिहिलंय, ज्यांना टाकलं ते मोकळेपणाने फिरत आहे. म्हणजे एक गोष्ट ध्यानात ठेवा, पौलासारखं आमचं जीवन असलं पाहिजे. संकटाचा सुद्धा मी अभिमान बाळगतो.